पंजाबकडून नांदेडला जात असताना इनोव्हाची ट्रकला धडक झाली. या अपघातात चार भाविकांची जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना यवतमाळ जिल्ह्यातील कळंब येथे झाली. यात एक जण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर यवतमाळ शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्याचीही प्रकृती चिंताजनक असल्याचे समजले.
पंजाबकडून नांदेड येथे काही भाविक गुरुद्वारा दर्शनाकरिता इनोव्हा या गाडीने निघाले होते. Nagpur तुळजापूर या महामार्गावर कळंबजवळ या इनोव्हानी ट्रकला धडक दिली. दिनांक एक जुलै रोजी सकाळी पावणे सहा वाजताची ही घटना असल्याचे सांगितले जात आहे. अपघात इतका भीषण होता की इनोव्हा गाडी ही अक्षरशः ट्रकच्या मागच्या भागात जाऊन अडकून पडली आणि सुरक्षेच्या दृष्टीने लावलेल्या एअर बॅग्सच्या सुद्धा चिंधड्या झाल्या. कळंब पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक दीपमाला भेंडे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. या घटनेत दोन पुरुष आणि दोन महिलांचा जागीच मृत्यू झाला आहे. मदतीसाठी गावकरी सुद्धा पुढे सरसावले आहे. इनोव्हा कारमधील एका जणांची प्रकृती चिंताजनक असून त्याच्यावर यवतमाळ शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच सहकारी घटनास्थळी पोहोचले आणि तात्काळ मदतकार्य सुरू केले. हे भाविक पंजाबमधून आले आहेत. ट्रक आणि इनोव्हा कार या एकाच दिशेने यवतमाळकडे चालल्या होत्या. दोन्हीही गाड्या एकाच दिशेने चालत असताना इनोव्हा कारने ट्रकला मागून धडक दिली. रात्रभर प्रवास केल्याने ड्रायव्हरला झोपेची डुलकी आली असण्याची दाट शक्यता आहे. कळंब पोलीस पुढील तपास करीत आहे, असे डॉक्टर पवन बनसोड, पोलीस अधीक्षक यवतमाळ यांनी सांगितले आहे. maharashtra T V twenty फोरसाठी अक्रम दिवान यांची रिपोर्ट, यवतमाळ.